हिवाळी अधिवेशनापूर्वी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर करण्यात आलाय. सरकारनं 663 कोटींच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. याआधी 1946 कोटी रुपयांची मदत सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिली होती. दरम्यान मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कॅबिनेट बैठकीनंतर या संदर्भातल्या प्रस्तावावर मंजुरीबाबत सह्या केल्यात.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 975 सरकारी लाडक्या बहिणींनी लाटले 14 कोटी 50 लाख रुपये. महिला व बाल विकास मंत्री तटकरे यांची लेखी माहिती. सरकारी नोकरीत असूनही 975 महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेत नाव नोंदणी केली आणि वर्षभरात सुमारे 14 कोटी 50 लाख रुपये लाटले, अशी माहिती हिवाळी अधिवेशनात समोर आली. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विधान परिषदेत उपस्थित तारांकित प्रश्नाच्या उत्तरात म्हटले आहे की 14,298 पुरुषांनीही बनावट कागदपत्रे सादर करून 21 कोटी 44 लाख रुपये गिळंकृत केले आहेत. बिबट्यांसाठी जंगलात 1 कोटींच्या शेळ्या सोडणार, अधिवास असलेल्या क्षेत्रासाठी योजना, वनमंत्री गणेश नाईक यांची विधानसभेत घोषणा. विश्वस्त मंडळ नसल्याने विकास कामे रखडली, निधी असूनही प्रकल्प ठप्प. श्री साईबाबांचे शिर्डी हे देशविदेशातील कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी कोट्यावधी रुपयांची देणगी श्री साई संस्थांच्या होते. या प्रचंड निधीचा योग्य वापर झाला तर शिर्डीचे रूपांतर जागतिक दर्जाच्या धार्मिक पर्यटन केंद्रात होऊ शकते. मात्र गेल्या काही वर्षांपासून साई संस्थांवर विश्वस्त मंडळ नसल्याने अनेक विकास कामे रखडली आहेत आणि निधी असूनही प्रकल्प ठप्प पडले आहेत. मूर्तीचोरीच्या जलद तपासासाठी नाशिक छत्रपती संभाजीनगर मार्ग एक तास रोखला. तोबा महाराज मूर्तीचोरीचा तपास न लागल्याने ग्रामस्थ संतप्त. 776 शेतकऱ्यांना 6.5 कोटींची थकीत देणी अदा. केजीएस शुगरच्या नव्या व्यवस्थापनाने देणी दिल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंद. निफाड तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील KGS Sugar and Infra Corporation लिमिटेडच्या नवीन व्यवस्थापनाने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा देत एकूण 776 शेतकऱ्यांना सुमारे 6 कोटी 5 लाख रुपये थकीत रक्कम परत दिली आहे. वर्षानुवर्षे बुडीत मांडली गेलेली ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याने परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जूनपर्यंत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. विरोधक दिशाहीन, निष्प्रभ. 2014 नंतर विदर्भात मोठा बदल. विरोधकांना राज्य दिवाळखोर दाखवण्याची घाई झाली आहे. सध्या ओढाताणीची परिस्थिती असली तरीही देशातील इतर राज्याच्या तुलनेत निकषामध्ये चाल चालणारी राज्याची अर्थव्यवस्था आहे. जाहीर केलेल्या योजना पूर्ण करण्यासाठी पैसे आहेत. त्यामुळे सरकारला परवडो अथवा न परवडू, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जूनपूर्वी करणारच, अशी गवाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली.
नवीन वर्षात अंत्योदयासाठी मिळणार 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू. रास्त दुकानदार लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी. जिल्हा पुरवठा विभागाचे आवाहन. डिसेंबर 2025साठी पूर्वीचे प्रमाण म्हणजेच अंत्योदय कार्डधारकांसाठी तांदूळ प्रतिसिद्धा पत्रिका 25 किलो आणि गहू प्रतिसिद्धा पत्रिका 10 किलो वाटप करण्यात येणार आहे. प्रत्येक पावलावर सरकारची नजर. संचार साथीवरील युटर्न नंतर आता सॅटेलाईटने लोकेशन ट्रॅकिंग. पुण्यात कांद्याचे दर गडगडले, आवक वाढली. निर्यातीमध्ये अनिश्चिततेचा परिणाम. सध्या दर कोसळल्यामुळे मार्केट यार्ड गोलतेकडे कांदा विभागात दररोज 70 ते 80% आवक होतीये. किलोला केवळ 8 ते 14 रुपये भाव मिळतोय. उत्पादनाच्या 25% जादा कांद्याची बाजारात साठवणूक झाल्यामुळे भावात मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याचे दिसून येतंय. कृषी विभागाचे निधीकडे लक्ष. 6,000 कोटींच्या पुरवणी मागण्या. अतिवृष्टी मदतीवरून वादळी चर्चेची शक्यता. कर्जमाफी, अतिवृष्टीग्रस्तांसाठी जाहीर केलेले पॅकेज, भ्रष्ट कृषी अधिकाऱ्यांची चौकशी आणि अन्य विषयांवरून अधिवेशनामध्ये वादळी चर्चेची शक्यता वर्तवण्यात येते. माणिकडोह बिबट्या निवारा केंद्रात कोम्बिंग. क्षमतेच्या पलीकडे 113 बिबट्यांची गर्दी. केंद्राच्या नियमांचे उल्लंघन. प्रत्येक बिबट्या दररोज सरासरी 3 किलो कोंबडी खातो. त्यामुळे केंद्राला दररोज 300 किलो अधिक कोंबडीची आवश्यकता भासते आणि 30,000 रुपयांपेक्षा अधिकचा खर्च येत असतो. बदललेला नाशिक रेल्वे मार्ग चाकणला कसा जोडणार? जुन्या मार्गासाठी केलेले भूसंपादन वाया जाणार. जुन्या मार्गासाठी जिल्ह्यातील नाशिक आणि सिन्नर या दोन तालुक्यांमध्ये 22 गावात भूसंपादन केले जाणार होते. त्यानुसार सिन्नरमध्ये 66 हेक्टर क्षेत्र संपादित झाले होते. खेडमध्ये देखील संपादन प्रक्रिया जवळपास पूर्ण होऊन संबंधित जमीन मालकांना त्याचा मोबदला देखील दिला आहे. मंगळवेढा परिसरात महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे ग्राहक सेवा केंद्र बंद. बँक खातेदार संतप्त. जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालण्याची ग्राहकांकडून मागणी होते. बीड जिल्ह्याची भूजल पातळी 1.75 मीटरने वाढली. जिल्ह्यातील 126 विहिरींचे भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणेकडून निरीक्षण. स्थिती समाधानकारक, पण पाण्याचा अपव्यय टाळण्याची गरज. अखेर बांगलादेशकडून कांदा आयातीला परवानगी. या निर्णयानुसार दररोज सुमारे 50 आयात परवाने जारी केले जाणार असून प्रत्येक परवान्यावर सुमारे 30 टन कांदा आयात करता येणार आहे. म्हणजे दिवसाला फक्त 15,000 क्विंटल कांदाच भारतातून बांगलादेशात जाणार आहे.
पुढील एक महिन्यासाठी ही आयात मर्यादा घालण्यात आलेली असली तरी त्याचा फायदा भारतीय कांदा दरात स्थिरता येण्यावर होणार आहे. आजपासून विधिमंडळाचं अधिवेशन, विरोधकांचा चहापानावर बहिष्कार, अतिवृष्टीसह विविध प्रश्नांवर वादळी चर्चा होणार. सांगली जिल्ह्यात 10,000 एकर द्राक्षे बागेवर कुऱ्हाड, 70% द्राक्षे बागा वाया, उत्पादक शेतकरी कोलमडलाय, कर्जमाफीची शेतकऱ्यांकडून मागणी.
आता सोलापूर जिल्हा होऊ लागलाय केळीची हब. एका वर्षात 40,000 कंटेनर केळीची निर्यात. एकेकाळी जळगावची केळी प्रसिद्ध होती, परंतु अलीकडे सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण परिसरात केळीची लागवड वाढू लागली असून गेल्या 5 वर्षांमध्ये निर्यातीचा आलेख वाढत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्हा आता केळीसह बनू लागलाय. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर परिसरात 191 एकर सुपीक जमीन पडीत, कृषी विभागाची उदासीनता उघड. अनेक मजुरांचा रोजगार हिरावला, नियुक्ती पण रक्कम मिळालेली नाही. अतिविषारी गोणसपासून सावध रहा, सर्पमित्रांचे आवाहन. थंडीपासून बचावासाठी घरामध्ये शिरतायत मांजर मुंगूस, देतायत गोणस असल्याचे संकेत. पीक नुकसानीच्या पंचनाम्यासाठी प्रशासनानं तयार केले ॲप, बोगसगिरीला आळा बसणार, डाउनलोड करा आणि नोंदवा तक्रार. सिन्सर विहिरीचे पोर्टल लॉक. सिल्लोड तालुक्यामध्ये 4069 अपूर्ण सिन्सर विहिरींमुळे नवीन प्रस्ताव थांबलेत. सिन्सर विहिरींसाठी पोर्टल लॉक झाल्यामुळे नवीन प्रस्ताव थांबले असून कारण मनरेगा अंतर्गत मिळणारं अनुदान वेळेवर मिळत नसल्यामुळे शेतकरी नवीन अर्ज करण्यास कसरत करत आहेत. सध्या 4 ते 5 लाखांपर्यंतच अनुदान मिळते, परंतु मागील देय कडकल्यामुळे अर्ज प्रक्रिया ठप्प आहे. यवतमाळ जिल्ह्यातील गरिबांचे रेशन होणार गोड, 2 वर्षानंतर साखर आली, 1,35,000 ग्राहकांना दिलासा. पुणे जिल्ह्यातील नरभक्षक बिबट्यांना आवरण्यासाठी आता व्यूहरचना. दक्षिण आफ्रिकेतील विशेष तज्ज्ञांकडून वनविभागाच्या अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. महाराष्ट्रासह निम्मा भारत पितोय विषयुक्त पाणी, भूजल गुणवत्तेचा धक्कादायक अहवाल, कॅन्सरसारख्या आजारांची मोठ्या प्रमाणात भीती. विदर्भात थंडीचा येलो अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज समोर, सतर्कतेचा इशारा. विदर्भात कडाक्याच्या थंडीचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागाने पुढील काही दिवस तापमानात आणखीन घसरण होण्याचा अंदाज व्यक्त केलाय. नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्ला. शेतकरी कर्जमाफीसाठी निधी नाही, पण कुंभमेळ्यासाठी 25,000 कोटींना मंजुरी. राज्य सरकारच्या धोरणावर काँग्रेसची टीका. साखर उद्योगाबाबत देखील उदासीन भूमिका, आवश्यकता नसताना लादला जातोय शक्तीपीठ महामार्ग. धान खरेदी केंद्रांकडून शेतकऱ्यांची चालली लूट, अतिरिक्त वजनाच्या नावाखाली लुबाडणूक. अनेक केंद्रांवर 40 किलोऐवजी 42 ते 43 किलोचे वजन घेतले जात आहे. घट भरून काढण्याच्या नावाखाली प्रत्येक कट्ट्यामागे 3 किलो अतिरिक्त धान शेतकऱ्यांकडून ओरडबडर चालली आहे. अनेक ठिकाणी तर 6 क्विंटलपर्यंत धान जादा घेऊन शेतकऱ्यांची सर्रास लूट सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील ढाकरी परिसरात नाफेड सोयाबीन खरेदी प्रक्रियेत अनियमितता, शेतकरी संतप्त, मालाची तपासणी न करता परत पाठवण्यात आल्याचा आरोप. शेतकऱ्यांच्या मालाची ग्रेडर तपासणी किंवा वजन न करता थेट परत पाठवण्याच्या प्रकारांमुळे शेतकरी संतप्त झालेत. याशिवाय काही शेतकऱ्यांच्या मालाची तपासणी न करता उतरवण्याचे गंभीर आरोप देखील करण्यात आलेले आहेत. काही हो, पण सरकार शेतकरी कर्जमाफी करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. राज्यात आर्थिक ओढाताण मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. आयकरदाता नसेल तरच मिळेल शेतकरी कर्जमाफी. शेतकऱ्यांकडून मागितली जात आहे एक रक्कम परतीची हमीपत्रे.
3000 शेतकरी नुकसान भरपाईच्या अनुदानापासून वंचित आहे. पारद परिसरामध्ये शेतकऱ्यांनी तलाठ्याकडे कागदपत्रे जमा करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. 2023च्या अनुदानापासून शेतकरी वाऱ्यावर आहे. ढगाळ हवामानाचा फळबागांना फटका बसलेला असून रोगांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. द्राक्षे, आंबा, काजू, संत्रे, डाळिंब उत्पादन घटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 5 ते 10 हजार कोटींच्या नुकसानीची भीती व्यक्त केली जात आहे. ढगाळ हवामानाचा रब्बी पिकांना फटका बसलेला असून रोगकीट प्रादुर्भावामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहे. मानमध्ये 80% पेराव वाढलेला आहे. बांगलादेश भारताकडून 1500 टन कांदा घेणार, आयातीला ग्रीन सिग्नल लागलेला असून उत्पादकांना मिळाला मोठा दिलासा.
कृषी विभागाचे निधीकडे लक्ष लागलेले असून 6,000 कोटींची पुरवणी मागण्या. अतिवृष्टी मदतीवरून वादळी चर्चेची शक्यता. नवीन साखरेमुळे खरेदी मंदावलेली असून खरेदीदार अनुत्सुक आहेत. क्विंटलला सरासरी 3700 ते 3800 रुपयांचा दर मिळत आहे. 3595 शेतकऱ्यांची खाते आधार कार्डशी जोडणी बाकी असून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यास अडचणी निर्माण होत आहे. डॉक्टरांची प्रतीक्षा संपलेली असून बढती वरिष्ठता लाभांचा मार्ग मोकळा झालेला आहे. शासनाचा हा निर्णय घेण्यात आलेला असून 2009 पूर्वी अस्थायी पदावरती असलेल्या डॉक्टरांना मोठा लाभ मिळणार. आयकरदाता नसेल तरच मिळेल शेतकरी कर्जमाफी. शेतकऱ्यांकडून मागितली जात आहे रक्कम परतीची हमीपत्रे. 60,000 शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार का, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. अव्ययी वीज पुरवठा दिग्रस परिसरातील शेतकरी त्रस्त झालेले असून रब्बी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. दर महिन्याला बदलतंय महावितरणाचे वेळापत्रक. सोयाबीनच्या दरामध्ये उसळी, हमीभावाचा टप्पा गाठणार. राष्ट्रीय स्तरावरती मागणीचा परिणाम होतोय. मिल्क क्वालिटीसुद्धा तेजीमध्ये. मुख्यमंत्री बडीराशा पानजन रस्ते योजनेला मिळाली मान्यता. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत बघा. अतिक्रमण हटवणार, शुल्कामध्ये माफी, रॉयल्टी नाही, वृक्षारोपण अनिवार्य असणार. आता सोलापूर जिल्हा होऊ लागलाय केळीचा हब. एका वर्षामध्ये 40,000 कंटेनर केळीची निर्यात झाली. बँक ग्राहक संतापले असून तक्रारींचा पूर येतोय. आरबीआयकडे वर्षभरामध्ये तब्बल 13 लाख तक्रारी आलेल्या असून 13.55% वाढ झालेली आहे. कर्ज व्यवहार व क्रेडिट कार्डशी संबंधित ह्या तक्रारी असून आक्रमक कर्ज असल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. मुंबई पुण्यामध्ये डिजिटल फसवणुकीचं प्रमाणसुद्धा आता वाढलेलं आहे. काही ओ सरकार ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्यामध्ये आर्थिक ओढाताण सुरू असून मात्र दिवाळखोरीची कुठलीही स्थिती नाही. बोरगाव मंजू येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये औषधच मिळेना, बाहेरून आणावी लागतात औषधे. परिसरातील पशुपालकांच्या खिशाला भुर्दंड बसतोय. अकोला जिल्ह्यामध्ये 21.50 लाख क्विंटलवरती कापसाची हमीदराने खरेदी केली जात आहे. राज्यामध्ये 2 कोटी क्विंटलपेक्षा जास्त कापूस खरेदीची शक्यता वर्तवली जात आहे. बसमधील प्रवाशाकडून 60 बोगस दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड जप्त करण्यात आले. बनावट ओळखपत्र बनवून प्रवासी सवलतीचा लाभ घेतला जातोय. खतांच्या किमती वाढल्यास शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला असून शेतकऱ्याला डाबगाईस रब्बीच्या नियोजनाचा प्रश्न. रोज झटपट आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.